मोबाईल चोरीला गेला की तो गेला तर परत मिळणार नाही असा एक समज निर्माण झाला एक लाख रुपये किमतीचे मोबाईल शोधून संबंधित नागरिकांना आज ते परत नागरिकांचे चेहरे आनंदाने खुलले होते याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक माहिती दिली आहे रेझिंग डे च्या अनुषंगाने जो सप्ताह साजरा करण्यात आलेला होता त्यामध्ये आपल्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांचे जे काही मोबाईल गहाळ झालेले होते त्या अनुषंगाने त्यांचा तपास करणे कामे पोलीस स्टेशनकडील पी एस आय पगार तसेच पोलीस शिपाई घनवट यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या की असे काही मोबाईल ट्रॅकिंगवरती टाकून जे काही मोबाईल मिळतील ते आपण पोलीस स्टेशन येथे घेऊन यावे वरील सूचनांचं पालन करत असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे श्रीरामपूर येथील सायबर सेल जे आहे आमचे मोबाईल सेल तर तेथील कर्मचारी पोलीस शिपाई सचिन धनाड यांनी आम्हाला सदर ह्याच्यामध्ये चांगली मदत केली त्यामुळं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे काय मोबाईल गहाळ झालेले होते त्यापैकी एकूण सात मोबाईल आपल्याला मिळून आलेले आहेत ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि आज आपण ते ज्यांचे मोबाईल गाळ झालेले होते त्यांना आपण परत करत आहोत मोबाईल चोरीच्या तक्रारी किती दाखल दोन हजार सन दोन हजार चोवीसमध्ये कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला एक अठ्ठावीस मोबाईल गाळ झालेल्याच्या तक्रारी आहे प्राप्त आहेत आरोपी याच्यामध्ये आरोपी नाही आहेत जे समजा बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मोबाईल आम्हाला रस्त्यावरती पडलेला मिळून आला अशा प्रकारच्या त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे आपण त्यांना आरोपी वगैरे केलेलं नाही आहे त्यांनी स्वखुशीने मोबाईल आपल्याकडे जमा केलेले कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ अथवा चोरी झालेले सात मोबाईल फोन संबंधित नागरिकांना परत केल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद बघायला मिळाला असून नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहेत दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी माझा विवो मोबाईल हरवला होता तर संबंधित तक्रार मी कोपरगाव पोलीस तालुका केंद्रावरती दिली होती तर आजबरोबर तीन ते चार महिन्यानंतर माझा मोबाईल मला परत मिळालेला आहे या त्या यासाठीच पोलीस निरीक्षक तालुका पोलीस निरीक्षक श्री संदीप सर पोलीस कॉन्स्टेबल श्री अमोल घनवट सर आणि पोलीस निरीक्षक श्री दिलीप सर यांचे मी सर्व हरवलेल्या जे काही मोबाईल ज्या व्यक्तींचे हरवले आणि ते मिळाले त्यांचं त्यांच्यातर्फे अभिनंदन किंवा त्यांचे आभार मानतो व अशीच मदत वेळोवेळी मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद माझं गाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव